तर माझी अशी इच्छा आहे की इथनं जाताना सर्वांनी वंदे मातरम हृदयात ठेवून जायचं आहे. त्यामुळे आपण आधा आभार प्रदर्शन सुद्धा आधी घेतो आहोत. थोडीशी संकल्पना मांडते आणि आपण कार्यक्रमाकडे जाऊया लगेच. वंदे मातरमला दीडशे वर्ष पूर्ण होत आहेत आणि याचा वरचेवर महोत्सव झाला पाहिजे. मागच्या वर्षी पण आपण एक महोत्सव केला, त्याच्यामध्ये आपण साडेआठशे कलाकारांना एकत्र आणलेलं होतं आणि वंदे मातरमचा महोत्सव केलेला होता. काय होतं, आपल्या रोजच्या आयुष्यामध्ये आपण भारत मातेचे ऋण एखाद्या वेळेला विसरून जातो, जिच्या धर्तीवर आपण भक्कमपणे उभे असतो, पण रोजच्या कामकाजामध्ये आपल्या स्मरणातनं ते जातं आणि कला साधनेतनं ते साधणं हे जास्त सोपं असतं. म्हणून आपण दरवेळेला वेगळ्या पद्धतीनं वंदे मातरमचा महोत्सव करतो आहोत. यावेळेला आपण वंदे मातरम शब्द असलेली गाणी सादर करणार आहोत आणि वंदे मातरमचा इतिहास जाणून घेणार आहोत. असं म्हणतात, रामदास स्वामींनी असं लिहून ठेवलेलं आहे की कुठलाही उपक्रम करायचा असेल तर राजाश्रय हवा आणि राजाश्रय असणं, घेणं, मागणं हा आपला हक्क आहे. आणि त्या पद्धतीनं मी नेहमीच आपल्या सर्व धनाढ्य लोकांच्याकडं जाते आणि त्यांना विनंती करते की हो, मला कार्यक्रम करायचा आहे आणि मला सहकार्य करा. त्या पद्धतीनं आपल्याला हे विलिंग्डन कॉलेजचं प्रिमायसेस आणि बाकी सर्व सहकार्य डॉक्टरांनी आणि रवीजींनी आपल्याला दिलेलं आहे, त्यामुळं आपण हा कार्यक्रम साजरा करू शकत आहोत. राजाश्रय म्हणजे काय? जागा, पैसा, मानसिक आधार आणि बाकी सगळं. जसं पैशांचा आधार आपल्याला या सर्वांनी दिलेला आहे, पी एन जींनी आपल्याला सगळ्यात मोठा आधार दिला. त्याच्यानंतर आपले पांडुरंग खरे, खरे सांस्कृतिक खरे मंगल कार्यालय, त्यांनी आपल्याला छान आधार दिला आणि कोटी भास्कर बिल्डर यांनी आपल्याला छान आर्थिक आधार दिला. त्याच्यामुळं आपला हा कार्यक्रम आज पूर्णत्वास जात आहे. त्यामुळं मी आपल्या सर्वांचे मनापासनं आभार मानते. दीपक बाबांनी म्हणजे मी फोन केला त्यांना की आपण कार्यक्रमाला येऊ शकाल का आज, खरं तर सव्वीस जानेवारी आणि एवढा व्यस्त वेळ असून सुद्धा त्यांनी गॅरंटी दिली की हो मी येतो आहे. हे शब्द खूप महत्त्वाचे असतात आणि आधाराचे असतात, त्यामुळे दीपक बाबांचे सुद्धा मनापासून आभार. किशोरजींचं वेळोवेळीच मला सहकार्य असतं, म्हणजे संकल्पना आली की मी त्यांच्याकडे जाते की असं असं आहे डोक्यात करायचं आहे आणि त्यांचा पहिला मदतीचा हात असतो, त्यामुळं किशोरजींचे सुद्धा मनापासून आभार.
म्हणजे पैसाच फक्त उपयोगी असतो का? तर ना नाही. म्हणजे माधव बेटगिरी सर, माधवजींनी, मी त्यांना म्हटलं होतं आपल्याला व्हिडिओ शूटिंग करायचं आहे. छोट्या छोट्या गोष्टीतनं मोठी मोठी कामं होतात. आपण हे पैसा मिळवण्यासाठी करत नाही, त्यामुळं जो पैसा असेल त्याच्यातनं आपण त्याचा कसा उपयोग करायचा. तसं माधवजींनी लगेच सांगितलं की माझ्याकडनं तुला व्हिडिओ शूटिंग आलं. हे शब्द खूप महत्त्वाचे असतात आपल्यासाठी आणि या सगळ्यांच्या सहकार्यामुळं हा कार्यक्रम पूर्णत्वास जात आहे. विशेष म्हणजे गायक, दीडशे कलाकारांना एकत्र आणायचं होतं, पण जसं मी हे अनाऊन्स केलं की आपल्याला दीडशे कलाकारांना एकत्र आणायचं आहे आणि वंदे मातरम शब्द असलेली गाणी सादर करायची आहे, विशेष म्हणजे पटापट सगळीजणं उभी राहिली की हो आम्ही एक गाणं घेतो, आम्ही एक गाणं घेतो. आणि बघता बघता माझ्या कल्पनेपेक्षा सुद्धा बाहेरची म्हणजे तेरा गाणी मिळाली आपल्याला वंदे मातरम शब्द असलेली गाणी, जी आपण एखाद्या वेळेला ऐकली ऐकली असतील किंवा नसतील सुद्धा. त्यामुळं सर्व कलाकारांचे मी मनापासून आभार मानते. सुमन गाडगीळ आपल्या ज्येष्ठ आणि श्रेष्ठ आज इथं आलेले आहेत कार्यक्रम ऐकायला, त्यामुळं मी त्यांचे मनापासनं आभार मानते. आणि साऊंड सिस्टीम आणि बाकी सर्व सहकार्य, चुकून माकून माझ्याकडनं कुणाचा उल्लेख करायचा राहिला असेल तर त्यांनी समजून घ्यावं. या सर्वांचेच मनापासनं आभार. आपण लगेचच कार्यक्रमाकडे वळूया. मी सर्वांचे आभार मानते आणि इथेच थांबते. धन्यवाद.